वणी येथील ग्रामीण रुग्णालयात मुदत बाह्य झालेल्या औषधांसोबत मुदत न संपलेली औषधेही जाळल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे त्यामुळे रुग्णालयाच्या कारभारावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे वेतन या संदर्भामध्ये वृत्त प्रकाशित केल्यानंतर जिल्हा प्रशासनानं तातडीनं चौकशीचे आदेश दिले होते मात्र ही चौकशी वरवरची असल्याचं प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींच्या पाहणीमध्ये समोर आलं काय घडलं दिनांक पाच ऑगस्टला वणी ग्रामीण रुग्णालयाच्या आवारामध्ये मोठ्या प्रमाणात मुदतबाह्य औषधं उघड्यावर जाळून त्यांची विल्हेवाट लावण्यात आल्याचा प्रकार घडला होता याविषयी वृत्त प्रकाशित झाल्यानंतर उपसंचालक विभागाकडून सहाय्यक संचालक डॉक्टर योगेश जित्ते आणि जिल्हा रुग्णालयाचे निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप सूर्यवंशी यांच्यासह एक चौकशी समिती वणीमध्ये दाखल झाली त्यांनी घटनास्थळी पाहणी केली चौकशीत काय आढळलं तर चौकशी समिती परत गेल्यानंतर प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी पुन्हा घटनास्थळाची पाहणी केली त्यावेळी त्यांना अनेक अर्धवट जळालेली औषधे आढळली त्यांची तपासणी केली असता त्या ठिकाणी त्यांनी अर्धवट जळालेली औषधे आढळली त्यांची तपासणी केली असता त्यातील काही औषधांची मुदत संपलेली नव्हती असं आढळून आलं याबाबत पुन्हा चौकशी समितीला बोलावून हा प्रकार त्यांच्या निदर्शनास आणून देण्यात आला असून या घटनेमुळे रुग्णालयाच्या प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त होत आहे सर्व औषधांची तपासणी करून दोषींवर कठोर कारवाई करू कोणालाही पाठीशी घालणार नाही असे चौकशी समितीनं सांगितलं असलं तरी हे कारवाई केवळ वरवरची असल्याचा आरोप होतोय रुग्णालयातील औषधांच्या विल्हेवाटीबाबतची हे गंभीर चूक आरोग्य विभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे या प्रकरणी दोषींवर कोणती कारवाई होते हे पाहणं आता महत्वाचं आहे ठरेल या प्रकारच्या गंभीर अनियमिततेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये आणि रुग्णांमध्ये भीतीचं वातावरण आहे जिल्हा सराव चौकशी समिती स्थापन करण्यात आलेली आहे चौकशी समितीने आज त्या संबंधित जे काही अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचं जबाब घेतलेला आहे आणि त्या कोविड काळातले जे का काही औषध होते आणि जे काही लाईन लिस्ट आहे इथले जे काही फार्मसी ऑफिसर आहेत त्यांच्याकडे त्यांच्याकडून आम्ही घेणार आहोत आणि संबंधित जे काही जवाबदार असते त्यांच्यावरती चौकशी आणि जो काही भाव आले त्याच्यावर त्यांच्यावरती योग्य ती कार्यवाही केली तर चालली कोणते ते आता चौकशी नंतर ते चालते हौस होतं मग की कोविड काळातच असं कसं होतं तर त्यात गोळ्या दुसरं म्हणजे आमच्या मेडिसिन नव्हतं ना ते तर नसं वेगळंच सुरू आता आम्ही त्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी केले तर त्या ठिकाणी सगळं झालेलं होतं त्याच्यामुळे लोकांचे जे काही इथले जे काही अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचे जे काही जबाब आहेत त्याच्यावर आम्ही ते निष्कर्ष काढणार मग कोविड जाऊन आता दोन वर्ष होत आले जवळपास मग आता जाणण्याचं कारण काय बाबत वैद्यकीय अधीक्षक यांच्याकडून आम्ही जबाब घेतलेला त्यांनी काय सांगितलं आपली चौकशी अहवाल जेव्हा आहे त्या चौकशी अहवाल त्याच्यावरती सांगता येतो पण आलवेरची पानं कसं होऊ शकतो समजा आता कसं माहिती आहे का औषधं ही खूप मोठी गंभीर बाब आहे योग्य ते जे काय संबंधित आहेत त्यांच्यावर कारवाई केली आहे इव्हन मान्य जिल्हा शल्य शिक्षण त्यांनी आदेश दिलेले आहेत जे काय संबंधित जबाबदार आहेत त्याला त्यांच्यावरती कार्यवाही केली काही चौकशी समिती स्थापन झाली हो हो किती कमिटी तीन लोकांची चौकशी समिती स्थापन केलेले आहे त्यांच्या कमिटीत कोण कमिटीत स्वतः निवास वैद्यकीय अधिकारी आहे पुढ्याचे चीफ फार्मसी ऑफिसर आहेत आणि क्लर्क आहेत. मीच्या मध्ये त्यांचा एक खास प्रकार घातला. इथे जे फार्मासिस्ट आहेत त्यांना माहिती होती प्रत्येक गोष्ट. त्या औषधाची डोस त्या त्यांच्याकडून सगळा जबाब घेतले. त्यांनी काय उत्तर द्यायचं? त्याचं ओके अह त्यानंतर त्या बाबा सर तुमत. न्यूज साठी प्रतिनिधी सागर मोर वणी